वैशाली ताई, तुमच्या हाताला भल्ली चव आहे बा, पोहे भले मस्त केले तुम्ही. खरंच चांगले झाले काय? अजून लागले तर घेजो मग. हा, मस्त गरम गरम करून देतो, काय पोटभर खाऊन घे आणि मग करजो काम काय करायचं आहे तर हलकं फुलकं काम, जास्त काम काही करू नको बाई मोहिनी. खरंच वैशाली ताई, तुम्ही पण माझी किती काळजी घेता, मला असं वाटलं नाही होतं कधी एवढी चांगली जाऊ मला भेटन म्हणून. माझ्या बहिणीपेक्षाही चांगली आहे तुम्ही, पण मला आतापर्यंत कधी समजलंच नाही कोण कसं आहे म्हणून, नाही तर ते आहे एक परी. माहिती आहे वैशाली ताई तुम्हाला परीची हकीकत? हकीकत कशी वा हकीकत? कशी हकीकत आहे परीची? मी तर काही होती नाही इथं, तर मला माहीतच नाही बाबा, काही कोणतीच गोष्ट माहीत नाही आणि मला सांगितली नाही कोण. सांग बरं काय झालं तर. माहीत आहे वैशाली ताई, ते म्हटलं रोज एका पोरासोबत गाडीवर बसून जाते म्हटलं आणि त्याच्यासोबत राहते म्हणते. काल माहिती आहे का तुम्हाला कशी तनख्यानं गेली ते घर सोडून इथून? बापूजी सोबत जरा राहायची इच्छा नाही म्हटलं तिची, आणि जेव्हापासून आली ना तेव्हापासून काही ना काही काही ना काही करूनच राहिली घरात कारस्थानं. हा, आणि सगळे तिनं परेशान करून ठेवलं, आत्या बाईले मले, बापूजीले. आत्या बाईनं तर त्या दिवशी माहित आहे पैसे दिले होते चोरून, मग मी गेली, मला दिसले का नाही, मी बोलली, मग हे बोलले तुमचे देरे बोलले, तर मग आत्या बाईने ते पैसे वापस घेऊन घेतले. मी म्हणतो इथं राहत नाही काही नाही, त्याला पैसे द्यायची काय गरज आहे? अशा आहे आत्याबाई, बरोबर चोरून लपून देते म्हटलं त्या पोराले. नाही आत्याबाईचं चुकलं मग, हे एवढे ते गलत वागून राहिले तरी त्याला पैसे देणं हे बरोबर नाही आहे ना. असं थोडी एका पोरगं होय म्हणून काही नाही करता त्याला पैसे द्यायला पाहिजे. चुकलं आहे आत्याबाईचं. तेच तर म्हणून मग मी आत्याबाईले असे कसे पैसे देता म्हणून तुम्ही, त्याला नोकरी आहे, एवढी मोठ्या बापाची पोरगी आहे इथे, एवढे दिवस तर राहत नाही वैशाली ताई इथं. आता यावेळेस माहिती आहे काय तिच्या बापानं काढून दिलं तिले, इस्टेटमधूनही काढलं आणि घरातूनही काढलं, काहून का ते का नाही असे पोट्टेसोबत फिरते ना म्हणून बापूजी सोबत राहायचं नाही म्हणते तिले. हा हा, तो कोणता तिचा मित्र आहे का नाही त्याच्यासोबत राहायचं आहे म्हणते, म्हणून ते गेली काल बॅग घेऊन तिची. वैशाली कायची बोलल बोलल चालू आहे हो तुमची? हा, या मोहिनीवर लक्ष नको देऊ, हे कुकडली कोकडे गोष्ट घेऊन जाते, इले काही बोलायचं सवाद नाही आहे अजून, समजत नाही इले, हिच्या याच्यावर ध्यान नको देत जाऊ जास्त. तो भाजीपाला आणून ठेवला तो काढून ठेव ना पहिले, धुई धाय करून काडकूड करून ठेवून दे त्याले, खराब होऊन जाईल नाही तर तो. त्याच्यावर राहायला लक्ष द्यायचं आणि हिच्यावर लक्ष देतं काय? हिच्या गोष्टीवर जास्त ध्यान नको देऊ, हे काही सरकी बहिणी आहे हे, तुला सांगून देतो वैशाली. आणि हे इले काय आयतेच पोहे खायला देऊन राहिली काय? एखादं काम केलं हिनं घरातलं? इले सांगितलं होतं ना एक दोन कामं करत जाय म्हणून. हा, उठली ना बस बसली इथं खायसाठी नाही. आता बाई काऊन समजत नाही मला? पागल आहो काय मी? एवढी हुशार आहे तरी मला म्हणता समजत नाही. वैशाली ताईला काही भटकवत राहता, हा साध्या सुध्या आहे म्हणून. आणि ताईले काय म्हणता का बस करतच राह करतच राह, करूनच राहिले ना त्या, आणि मी करतो कामं, खाऊन राहिली खाऊन राहिली खाऊन राहिली म्हणजे खाणार नाही काय? पोटाला काही लागलं तर खाणार बी नाही काय? एवढं काय देऊन राहिला तुम्ही? हे पोहेच तर खाऊन राहिली. वैशाली ताई म्हणे खाऊन घे म्हणे, नाश्ता करून घे म्हणे, म्हणून करून राहिली. आलं का तुमच्या पोटात? खाय, जास्त गोष्टी नको करू आणि खाल्ल्यावर दोन कामं करजो, नाही तर मग जाऊन पसरशील तिकडे खोलीत. आता बाई काऊन काय झालं? काऊन तब्येत गिब्येत बरी नाही का तुमची? काही पाहिजे होतं काय?
अहो काही नाही पाहिजे मला. मला आवाज आला तिकडे तुमच्या गोष्टीचा. म्या म्हटलं काय करून राहिला म्हटलं, ह्या पाहतो तू हे मस्त बसली, तू काम करून राहिली नाही आणि हे गोष्टी सांगून राहिली, तू ऐकून राहिली. आता गोष्टी करता आणि मग माणसं येऊन जाते घरी, मग राहते स्वयंपाक वाचे, मग हे करू का ते करू, मग सुचत नाही तुम्हाला कामं. अरे लवकर लवकर कामं करा आणि स्वयंपाक पाणी करून ठेवून द्या. दिवसभर बसा ना मग गोष्टी करत, मग दिवसानं झोपता लागन तर तिकडे झोपा काढता. पण असं नाही का आपले कामं धंदे करून ठेवून चांगले, मग बसा ना आपल्या गोष्टी करत. आणि इले काय आहे, हे एकाच्या दोन दोनाच्या तीन करते हे, हिचे जास्त ऐकत नको जो गोष्टी. नाही आता बाई काही नाही सांगून राहिली ती मला, ते सांगून राहिली परीची गोष्ट. म्या म्हटलं परी कशी काय राहिली बाई इथं दिवाळीपासून, परी तर थांबत नाही म्हणून सांगून राहिली ते परीची गोष्ट कशी झाली काय झाली, बाकी तर काही नाही बा. ठीक आहे, काढतो भाजीपाला काढून ठेव, नाही तर खराब होऊन जाईल सारा. मग म्हणता भाजीचं नाही भाजीचं नाही. आता बाई एवढा मोठा भाजीपाला 1000 रुपयाचा भाजी झाला तो 8 दिवस पुरला पाहिजे. आता तुमच्या हाती आहे तो पुरं ना. हा 8 दिवस पुरवता का 2 दिवसात खतम करता? तुमच्यावर आहे, एकही भाजीचं फेकल्या नाही गेलं पाहिजे त्याच्यातलं, बरोबर पुरवा तो आता. बापा एवढा धक्कन जीव झाला आता बाई तर बस येते ना बस, काही टरा टरा बोलतच राहते नाही रे. माहित आहे वैशाली ताई, एवढे दिवस परी राहिली ना, आता बाई एक दिवस नाही बोलल्या म्हटलं तिले. काहून का आता बाईला माहिती आहे ना ते मोठ्या बापाची पोरगी आहे. हा आणि हर वेळेस ते धवस देत होती, माझ्या घरी एवढे नोकर आहे चाकर आहे, मी काम करत नाही असं नाही तसं नाही. तर आता बहीण दिली एकही दिवस नाही म्हटलं म्हटलं काम करा म्हणून. हा हा आणि माया मागं तर लागल्याच राहते, जसं काही मयन त्याचं काही वैरच आहे काय. जाऊ देव, आपल्या पद्धतीनं आपण वागाव, आपले कामं आपण करा, बोलत राहा म्हणा. कितीक बोलतात, एक दिवस बोलन बोलन ना चुपचाप राहीन, कितीक बोलणार आहे. काम करणाऱ्या माणसाला जास्त दिवस बोलू नाही शकत कोणी, जो करत नाही का नाही त्यालाच बोलताच बोलते. आणि तसंही माहित आहे का, जो करते त्यालाच बोलते लोक, त्याच्यापेक्षा आपण करत राहा बोलत राहा म्हणा कितीक बोलतात. एक जरी विरोधात राहील तर बाकीचे तर म्हणून नाही करते म्हणून ते, म्हणून मग कनी करत राहा लागते आपले काम. तशाही मोठ्या आहे आता बाई, आपण काय करतो त्याला बोलून, आपलं बोलणं शोभते का त्याला? नाही बा वैशाली ताई, तुम्हीच राहत जा चुपचाप, मी नाही राहत एवढी चुपचाप, माझ्या कोणी होत एवढं चुप राहीना, मी तर बोलल्याशिवाय राहतच नाही मला बोलल्यावर. आता बाई असो का कोणी असो मग का मोहिनी, मग आता बापूजी इथंच राहीन काय? आता परी गेली तर का तीच जातील? वैशाली ताई कशा गोष्ट करता तुम्ही डोक्यावर पडल्यासारख्या? आता ते परीच नाही राहिली इथं तर बापूजी काय करून तिथं जाऊन त्याच्या बाबाच्या घरी? तशीच तर म्हणते त्याच्या बाबाने सगळी इस्टेट म्हणते बापूजीला देऊन दिली म्हणते, किती चांगले असेल त्याच्या बाबा बा बरं. ते पागल भरली परी, एवढे चांगले आहे बापूजी म्हटलं तरी बी अरे तिले माहिती परी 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 करे म्हटलं, जे खायला पाहिजे ते आणून दे, जे पाहिजे ते करून दे, तरी म्हटलं ते पाहिजे ना तिचा मित्र ये येत बस त्याच्याच मागं लागून गेली वैशाली ताई. अशी कोणती बाई असते बाबा? हा जाऊ दे, ते दुखात असेल बिचारे आता, त्याचं त्याले माहित, आपणच काय त्याले टोमणे मारा. हाय तोपर्यंत हाय, येईन ते येईन वापस, नाही आली तर नाही आली. आपण काय करा वैशाली ताई, मला तर काहीच काही बोलली ते, मी एवढा डाव तिला समजावायचा प्रयत्न केला तर मलाच उलटी सुलटी बोलली. मी तर बोलतच नाही बाबा तिच्यासोबत, आता कधीच नाही बोलत. ये नाही तर नको येऊ म्हणा, तिकडेच राह नाही तर काही कर.
जाऊ दे, जे त्याचं त्याच्यासोबत. मी काढतो आता भाजीपाला, नाही तर अजून आता येईन, भाजीपाला काढलाच नाही काय म्हणून. धुईधाई करतो, ठेवून देतो फ्रीजमध्ये, टिकला पाहिजे. मलाच पुरवा लागेल बाबा 8 दिवस. खरंच लोक म्हणते ना वैशाली मंदबुद्धी आहे म्हणते, खरी गोष्ट आहे, मंदबुद्धीच आहे हे. इले कधी कोण्या गोष्टीचा असरच होत नाही. सासू अलग बोलते, नवरा अलग बोलते, कोणी अलग बोलते, तरी इले कोण्या गोष्टीचा असर नाही आहे. मंदबुद्धी नाही तर काय म्हणते याले मग?
बोल जेसिका, कसं वाटलं माझं घर? छान आहे ना?
हो प्रिन्स, खूपच छान आहे तुझं घर, आणि तू पण घरापेक्षा ना तू छान आहे.
हो, काही पण तुझं. हो, मी तर आहेच म्हणा, अशाच नाही माझ्या मागत मुली लागत एवढ्या.
हो ना, बघ ना, मी पण किती दिवसाची तुझ्या मागे लागली आहे, पण तू मला कधी भावच देत नाही रे.
दिला ना भाव, आता भाव दिला ना. आता बोल, काय काय पाहिजे तुला आता सांग.
प्रिन्स, मला तुझ्यासोबत राहायचं आहे रे. मी खूप दिवस झाली तुझ्यासोबत राहायला मला खूप आवडते, तर राहू का मी तुझ्यासोबत काही दिवस?
हो का? ठीक आहे ना. अगं मी विदेशात गेलो होतो ना मागे, म्हणून त्याच्यामुळे होते नाही मी इथे. आता आलो, आता राहतो इथे. तुला जेवढे दिवस वाटते ना तेवढे दिवस राहू शकते. आणि तू काय करत आहे सध्या?
मी तुला माहित नाही का मला नोकरी लागली ना, नोकरी करत आहे मी. मला 80,000 रुपये पगार आहे म्हटलं प्रिन्स. हा, मी का तुझ्या भरवशावर राहणार नाहीये, थोडे दिवस राहील आणि निघून जाईल इथून.
खरंच? मला फोन नाही केला तू एखादा, सांगितलंही नाही मला नोकरी लागली की काही म्हणून. आपण भेटलो नसतो, पार्टी वगैरे केली नसती काय? चल मग आता या गोष्टीवर आपण आज पार्टीच करू.
आणि तू काय करत आहे रे प्रिन्स सध्या? हं? आधी पण खाली होता, आता पण खालीच आहे का?
नाही, आता कशाला खाली, आता तर मी मोठ्या मोठ्या डील करतो पण, आणि पैसे पण कमवतो, खूप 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 पैसे कमवतो.
हो का, बरं ठीक आहे. प्रिन्स, ए प्रिन्स, प्रिन्स, अरे मला भूक लागली ना, काहीतरी खायला दे ना. कोण आहे रे घरात? कोण आवाज देते तुला प्रिन्स प्रिन्स म्हणून?
अगं ती माझी बहीण आहे, मामाची मुलगी. तर ती थोडे दिवस इथे राहायला आली ना, तर तिला ना बाहेरच काही ना काही खायला पाहिजे, घरी काही बनवत नाही आणि खात नाही. तिला ना खाण्याचं काही खूप वेळ आहे, पण स्वतः बनवता काहीच येत नाही, तर माझ्याच मागे लागली राहते नुसते. तर मी ना आता तिला पाठवून देतो. तिचा भाऊ येणार आहे तिला घ्यायला, बस पाठवून देतो तिला.
अच्छा ठीक आहे मग. प्रिन्स, कोण आहे ही मुलगी तुझ्यासोबत आणि इथे काय करत आहे तुझ्या घरात?
अरे परी, हे मैत्रीण आहे माझी जेसिका. तर ही माहिती आहे का, हिला नोकरी लागली ना, मला भेटायला आली, तर पार्टी देणार आहे ती. तर मी तिच्यासोबत पार्टीला जाणार आहे. हा, तर तो माझा एक मित्र येईल ना, त्याच्यासोबत तू जाशील, तो तुला घ्यायला येईल.
पार्टीला तिच्यासोबत? का बरं असं असं का करते तू? म्हणजे मला घरी एकटीला सोडून तू पार्टीला जाणार आहे? मी एकटी काय करणार आहे इथे? असं का बरं करत आहे तू?
एकटीला म्हणजे? एकटी नाही तर काही खूप जण ठेवू का इथे घरी तुझ्यासाठी? नोकर चाकर ठेवू का तुझ्या वडिलाच्या घरच्यासारखं? आणि काय आणलं का तू सोबत? काय आणलंस म्हटलं? आली नुसतं खाली हात घेऊन, कशाला ठेवू मी तुला? हं, राहायचं असेल तर राहा, आणि माझा मित्र येईल ना त्याच्यासोबत निघून जाशील. बरं जेसिका, थांब तू आपल्या गाडीजवळ, येतो मी 5 मिनिटात. हं? 5 मिनिटात येतो मी, गाडीची चाबी वगैरे आणतो आणि लवकरच येतो. थांब तू आपल्या गाडीजवळ.
बरं हो प्रिन्स, हा ये लवकर ये.
बाय परी.
बरं परी, तुला काय प्रॉब्लेम आहे? हा, ते माझी मैत्रीण भेटायला आली, तिच्यासमोर असं बोलण्याची काय गरज होती तुला?
प्रिन्स, प्रॉब्लेम? प्रॉब्लेम म्हणजे असं कसं बोलत आहे तू? आपण लग्न करणार आहोत ना? मी इथे तुझ्या घरी राहायला आली आणि तू दुसऱ्या मुलींना घेऊन येत आहे, हे बरोबर आहे का प्रिन्स?
हे बघ परी, लग्न बिग्न काही करणार नाही आहे मी. हा, तू जर तुझ्या वडिलाकडून काही आणलं असतं ना तर केलं असतं. काय आणलं ग तू खाली हात आली? तुला एवढे कळलं नाही मूर्ख कुठली, की चालली तशीच खाली हात, की काही ना काही न्यायला पाहिजे म्हणून. प्रॉपर्टी एवढी तुझी तुझ्या नावानं आहे, तुझ्या वडिलाची एकुलती एक मुलगी आहे तू, आणि तुला काहीच दिलं नाही, तसंच काढून दिलं घराबाहेर. मी का तुला आयतं पोसू का? हं? आयतं पोसू मी तुला? हे नाही करू शकत मी. मी आता त्या जेसिका सोबत राहणार आहे, तिला छान पगार आहे आणि नोकरी पण आहे. तू तुझं बघून घे. आणि हो, लक्षात ठेव, तो एक माझा मित्र येणार आहे, हं? तर त्याच्यासोबत जाशील. मी त्याच्याजवळून पैसे घेतले, लक्षात ठेव तू. तुला माझ्याकडे राहणार आहे ना तर जसं मी बोलतो तसं करावं लागेल, नाही तर तुला निघून जावं लागेल इथून. मग आणि मला माहिती आहे आता तुला ना सुमित ठेवणार आहे ना तुझे पप्पा ठेवणार आहे. मग तुझ्यावर पर्याय आहे का तिसरा कुठे जाण्याचा? तुला इथेच राहावं लागणार आहे माझ्याजवळ.
प्रिन्स, प्रिन्स, असं नको करू ना माझ्यासोबत प्रिन्स. अरे देवा, कसं करू मी आता? कुठे जाऊ? हा तर मला असा बोलत आहे, यानं तर माझा विश्वासघातच केला पूर्ण. माझे पप्पा खरंच बोलत होते, माझे पप्पा, सुमित सगळेजण खरंच बोलत होते. मी या मुलावर विश्वास ठेवला, आंधळा विश्वास ठेवला याच्यावर आणि याच्यासोबत आली. म्हणजे याला माझी गरज नव्हती, याला माझ्या प्रॉपर्टीची गरज होती. तरी पण पप्पांनी म्हटलं होतं की त्याला प्रॉपर्टीची गरज आहे, पण मी ऐकलं नाही त्यांचं. आता मी कुठे जाऊ? आता मला कोणीच ठेवणार नाही.
परी, प्रिन्स कुठे गेला? प्रिन्स आहे नाही का घरी?
तू कशाला आला इथे? हा, मी तुला सांगितलं नाही इथे येत नको जाऊ म्हणून.
परी, आता तरी सोड त्या गोष्टी. हा, माहीत आहे मला सगळं. प्रिन्स त्या पोरीला घेऊन गेला म्हणून जेसिकाले, ओळखीचीच आहे ते. हा, ते लय वेळ येते प्रिन्स सोबत. हा, तुला काही माहीत नाही आहे प्रिन्सची हकीकत काय आहे ना काय नाही ते. तू फक्त चांगल्याले वाईट म्हणतो आणि वाईटाले चांगलं म्हणतं. परी, तुला माणसं ओळखण्याची बिलकुल हे नाही आहे म्हटलं, आणि तमीज तर बिलकुलच नाही आहे कोणासोबत कसं बोललं पाहिजे.
राजू, तूच सांग मी आता काय करू? यानं माझा पूर्ण विश्वासघात केला, मला वडिलांपासून पण तोडलं आणि सुमित पासून पण तोडलं. आता मी काय करू शकतो राजू, तूच सांग मला. आता तू पण तर त्याचाच मित्र आहे ना, तू मला कसा साथ देशील?
परी, तू रस्ता भटकली आहे म्हणून मी तुला साथ देऊ शकतो, पण जर तू चांगली वागली तर मी तुला साथ देईन. पण तुला त्याच्यावर भरोसा आहे, माझ्यावर नाही ना मग. आणि तुला माहीत आहे काय, त्यानं म्हटलं तुला विकलं, माहीत आहे तुला परी? त्यानं तुला 80 लाख रुपयात विकलं म्हटलं. काल एक माणूस आला होता ना इथे, माहीत आहे का? काल माणूस आला होता एक, त्या माणसाला विकलं म्हटलं त्यांनी तुला.
काय बोलतो राजू? त्याने तुम्हाला असं काही सांगितलं नाही? फक्त एक माझा मित्र येईल म्हणे, त्याच्यासोबत जाशील म्हणे. तर मला असं वाटलं की तो तूच आहे का तू आता आला तर.
हो, मला सगळं माहीत आहे. त्यानं मला कालच सांगितलं. पण माहीत आहे का, त्यानं मला फोन करूनही सांगितलं आणि मी त्याला भेटलो ना तेव्हा पण सांगितलं. तर मी त्याला म्हटलं, अरे असं करू नको म्हटलं, कारण म्हटलं तू असं करशील, तिनं तुझ्यावर खूप विश्वास ठेवला पण तो ऐकला नाही. आता तू काय करतं? तुझ्याजवळ काही ऑप्शन आहे का?
राजू, माझी मदत करणार याच्यातून निघायला? प्लीज कर ना माझी मदत. मी तुला आतापर्यंत ना वाईटच समजले, पण आता प्लीज करणार आहे राजू माझी मदत.
मी कशी मदत करू तुझी? त्यानं ॲडव्हान्सही घेऊन घेतला म्हटलं. त्यानं काल 10 लाख रुपये ॲडव्हान्स घेतला, माहिती आहे तुले? आणि तुला दाखवलं ना त्या माणसाले, हं? ही मुलगी आहे म्हणून. तर कालच त्याने सगळं ठरवून ठेवलं, सगळी प्लॅनिंग होती त्याची की तुला विकायची. तो असंच करतो परी, तुला माहीत नाही त्याची हकीकत काय आहे ते. म्हणूनच मी इथे येत होतो तुला सांगायला, पण तू हर वेळेस मला हाकलून लावलं इथून. कधीच मला बसू पण दिलं नाही, बोलू पण दिलं नाही. आणि त्यानं माझ्याजवळून आतापर्यंत कितीतरी रुपये घेतले. मग मी त्याला काल पैशासाठी फोन केला होता, तेव्हा त्यांनी मला ही डीलबद्दल सांगितलं सगळं, म्हणूनच मला माहीत आहे. तर मी म्हटलं आता हा तो बाहेर गेला ना, मी त्याची वाटच बघत होतो बाहेर जाण्याची, तर तो बाहेर गेला ना, तसंच मी इकडे आलो म्हटलं तुला सांगायला आणि तुला हुशार करायला.
राजू, आता कशी करू रे मी इथून? कशी निघू इथून आता मी? माझा तर खूप मुश्किल झाला आता इथून निघणे. आता काय करू मी?
आता काही नको करू, ते माणसं तुला एखाद्या घंट्यात येणारच आहे न्यासाठी. आता तू विचार कर, तुला जायचं आहे त्याच्यासोबत का इथून सुटका करायची आहे? सुटका करायची असेल तर आत्ताच माझ्यासोबत चल निघून इथून. माझ्या घरी राहा, नाही तर तुला जिथं वाटेल तिथं जा, पण सध्या तरी इथं थांबू नको. तुला जीवाला तुझ्या धोकाच आहे आता सध्या.
हो, ठीक आहे, मग मी तुझ्यासोबतच येते. आता माझा भरोसा नाही आहे त्याच्यावर. आता मी तुझ्यासोबत येते हा. पण तू तरी माझा विश्वास नको तोडू रे राजू.
मला जर तुझा विश्वास तोडणं असतं ना, तर मी तुला नेलंच नसतं आणि तुला सांगायला पण आलो नसतो म्हटलं या गोष्टी. ते तुला माणसं घेऊन गेले असते विदेशात, मग कशी परत आलीस तू तिथून इथे?
हो हो, बरोबर आहे तुझं. चल चल, मला घेऊन चल इथून. काही पण कर, पण मला इथून घेऊन चल. मी खूप आभारी राहीन रे तुझी. आणि ही माझी सोन्याची चेन आहे ना माझ्या गळ्यात, हे मी तुला देऊन देईन, पण प्लीज मला इथून काढ रे राजू.
हो चल मग निघ लवकर, काहीच घेऊ नको इथून, कोणाला डाऊट नाही आला पाहिजे. पटकन निघ इथून आता. मी समोर येत निघतो आणि तू मागं मागं ये माझ्या, पटकन कोणाला दिसायला नाही पाहिजे.
हो, चल लवकर.
परी ये.
हे आहे का तुझं घर राजू?
हो, हेच आहे माझं घर. आता तू इथे निवांत राहा, तुला कोणी म्हणणार नाही आणि काहीच बोलणार नाही. तू इथे निवांत राहा. तुला जेवण बनवता येत असेल तर बनव, नाही तर मी स्वतः बनवून घेईन. पण आता त्याच्याकडे पुन्हा फिरकू नको.
हो रे, आता जाणार आहे नाही मी. आणि त्याच्याशी कॉन्टॅक्ट तरी कसा करणार? त्याने तर माझा फोन पण घेऊन घेतला. काल रात्री त्याने माझा फोन पण घेऊन घेतला आणि माझं सामान पण ठेवून घेतलं सगळं. काहीच नाही ठेवलं माझ्याकडे, फक्त एक ही चेन राहिली गळ्यात. त्याला पण असं वाटलं असेल की जाणार नाही म्हणून ती ठेवली त्याने, नाही तर ती पण ठेवली नसती.
अरे परी, तो एक नंबरचा हरामी आहे, तुला माहीतच नाही. तो आताच आहे काय, कॉलेजच्या दुनियेपासूनच तो हरामी आहे. हा, तू चांगला निर्णय घेतला होता की सुमितसोबत लग्न केलं होतं, पण तू काय माहीत तुझ्या डोक्यात काय किडे आले काय माहीत नाही, तर तू आता त्याच्या मागे लागली आणि पुन्हा सुमितला सोडून त्याच्या मागे आली. आणि तुझ्या वडिलांनी जे केलं ना ते चांगलंच केलं. त्याने काय केलं असतं माहिती आहे, सगळी प्रॉपर्टी घेतली असती आणि तुला हाकलून दिलं असतं, जसं आता केलं. पण आता प्रॉपर्टी नाही ना तुझ्याकडे, म्हणून तुझ्या लवकरच लक्षात आलं, नाही तर आलं नसतं ही.
राजू, मला माफ कर रे, मला माफ कर. तू तू मला वाचवलं एवढ्या मोठ्या संकटातून आज. खरंच तू खरा हिरो आहे आणि तो तो ते एक नंबरचा बदमाश आहे म्हटलं. मला त्याच्यावर मी विश्वास ठेवला आणि तुला हर वेळेस म्हटलं मी जे नाही ते बोलली, पण तरी सुद्धा तू मला मदत किती केली.
अरे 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 परी, पाया कशाला पडतं? हं? असं नाही, असं नाही करायचं, पाया नाही पडायचं. उठ, उभी हो, उभी होय आणि राह इथं. एक भावाचं घर समजून तू इथे राहू शकतं. मी म्हटलं असं कोण्या स्त्रीवर अत्याचार झालेला पाहू शकत नाही, म्हणून मी तुला सांगायला आलो.
तुझं मन खूपच चांगलं आहे पण खरंच राजू.
बरं आता ते जाऊ दे, आणि आता एक ध्यानात ठेव गोष्ट. पाय ह्या प्रिन्स इथं कधी येऊ शकते हे लक्षात ठेव. तू बाहेर निघू नको आणि तुझं सबूत काहीच बाहेर सोडू नको. बूट नाही, चप्पल नाही, काहीच नाही, काहीच बाहेर सोडायचं नाही. अंदरची जी रूम आहे त्या रूममध्ये बिलकुल राहायचं, तिथं जेवायचं, तिथं झोपायचं, जोपर्यंत सगळं व्यवस्थित होत नाही. आणि तोपर्यंत त्याला सुगावा लागू देऊ नको. म्हणजे त्याला हे नाही वाटलं पाहिजे का बा मी काही केलं म्हणून.
आई.
काय रे सुमित, कुठं चालला तू आता?
आई, आता जातो म्हटलं ड्युटीवर, ड्युटी जॉईन करून घेतो. आता नाटक केलं होतं मी ड्युटी सुटायचं, पण आता जॉईन होऊन जातो ना. झाल्या ना सुट्ट्या संपल्या ना, कितीक दिवस घेऊ? हं? जातो म्हटलं आता, तसं राहिल्यापेक्षा, घरात बसल्यापेक्षा.
थोडे दिवस राहता घरी, आता मन लागते नाही लागत. हा आता कसं आहे, एवढे दिवस ते सोबत राहिली, तुझ्या तर मन तर गुत्तेच बाबू. हं? तसं आहे तू परी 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 करत राह बापा. आणि आता या काय किती गेली तर तुझ्या मन लागन काय रे? थांबून जाता 2-4 8 दिवस, थोडंसं मन हलकं झालं का मग जाता ड्युटीवर.
नाही आई, घरात राहिलं कोणी तर घर खाली उठते आणि आपलं डोकं कोणी मॅट होते, त्याच्यातच त्याच्यात फिरते. त्याच्यापेक्षा कोणी आपलं आपल्या कामात राहिलं तर कामात किनी मन लागून जाते. कामात कसं आहे मग इकडच्या तिकडच्या गोष्टीला जागाच नाही राहत आपल्या डोक्यात. म्हणून म्हटलं ड्युटी जॉईन करून घेतो आणि बस, पाहू मग समोर काय होते ना काय नाही तर.
अन तिची काही खबर भेटली रे? हा गेली तेव्हापासून, काल गेली त्याची तिची एक खबर नाही आहे ना?
नाही आई, तिचा कोणी फोनही नाही लागून राहिला. मी फोन लावून पाहिला होता, फोन स्विच ऑफ आहे तिचा. अन कोणी तिचाही नाही आला एखादा फोन. काहीच नाही. आणि ते करून तरी कशी आई फोन? मी म्हटलं चल मीच करून पाहतो, निदान उद्धट जरी बोलन पण बोलन तर खरी. काही प्रॉब्लेम असेल काही असेल, कारण आई तो प्रिन्स हिला फसवून राहिला, पण हिला किती समजून नाही राहिलं, समजून नाही येऊन राहिलं गेली त्याच्याच्यानं. तर म्हटलं आता थोडंसं हिला फोन करून पाहतो, पण तिचा फोनच नाही लागला आई. तर काय झालं ना काय नाही. आता मी काय लावू आता, ते लावून तर लावून बापा. मी काही आता वही बोलत नाही तिच्यासोबत जास्त. मी जातो आता, माझं काम करतो. पाहू मग तिला वाटन तर येईन ते वापस, नाही वाटन तर राहीन तिकडेच.
बापूजी काय म्हणते परी? आलता काही परीचा फोन घे? घे पाय चोनकी, तुला काय करायला लागते हो? तिचा फोन आलता नाही आलता? हा काही प्रश्न विचारता, मूर्खासारखे प्रश्न विचारता. दोन कामं करावं म्हणतो तर ते नाही होत तिच्याकडून, फालतूच्या गोष्टी करायला चालली. काय आता बाई तुम्ही नाही मला बोलतच राहता. आता विचारू नाही का बाबा, बापूजीचं हित आहे मला म्हणून विचारून राहिली, नाही तर काय विचारलं असतं? विचारपूसही केलेली गुन्हा आहे काय? मग ते कोणी म्हणून विचारत नाही मोहिनी काही म्हणून. हो तू याच विचारल्यानं होईन सारं, नाही तर मग सारं बिघडूनच जाईन.
नाही वहिनी, तिचा काही फोन घेऊन आला नाही मले. आता मी नाही केला तिला फोन, तिचा फोन लागून नाही राहिला वहिनी. काही प्रॉब्लेम आहे का काय आहे काही माहित नाही. आणि मी जातो म्हटलं आता ड्युटीवर, काय करू आता घरात बसून?
मग नाही तर काय बापूजी, किती दिवस घरात बसले राहणार असे तुम्ही?
आता तू शिकवशील काय त्याले काय करायला लागते ना काही नाही म्हणून? त्यापेक्षा जास्त शिकलाय ना तो. जाऊ द्या बापा. बापूजी, मी म्हणत होती तुम्हाला, आता तुम्ही एकटेच तर राहून राहिले त्या खोलीत नाही काय, परी आहे नाही, तर मला तुम्ही आता तो कमरा देऊन द्या तुमचावाला, आणि माझ्या कमरा आहे की नाही त्याच्यात तुम्ही राहा. तो थोडासा लहान पडते मला, आणि त्याच्यातला का नाही AC बरोबर काम नाही करत, तर म्हणून मग रिपेअर करून द्यायला लावतो तो लागेल तर AC. फक्त मला की नाही ह्या कमरा देऊन द्या, ह्या थोडासा मोठा गीट आहे की नाही, तर मला बरं होते समोर चालून, मग बाळगीड आलं म्हणजे मग तिथं पाळणा गिळणा ठेवासाठी. तर असं म्हणतो बापूजी मी.
ठीक आहे ना वहिनी, घेऊन घ्या ना. मला काय हे एकटाच आहे मी, कोणत्याही खोलीत राहिलो तर काही फरक नाही पडत. घेऊन घ्या. माझ्या थोडंसं सामान आहे ते टाकून द्या तिकडच्या खोलीत आणि तुमचं सामान घेऊन या जा इकडे.
ठीक आहे बापूजी, तसं करन मग. तुम्ही चालले का मग आता ड्युटीवर? डबा घेऊन जा ना.
वहिनी, काही इच्छा नाही माई, जेवाची इच्छा नाही आणि डबा न्यायची इच्छा नाही, आणि काही भूक लागली तर खाऊन घेईन मी बाहेर. निघतो आई आता.
नाही रे, उपाशी नको जाऊ, खाऊन पिऊन जाय, खाऊन तरी जाय निदान, काही डबा नाही नेऊन राहिला तर. मोहिनी उभीच आहे का हो निरी? आणि त्याच्यासाठी एखादी प्लेट नाश्ता. स्वतः तर मस्त करून घेतला अंदर बसल्या बसल्या. हा, देराची काही फिकर, त्याची बायको नाही तर तुम्हाला तर त्याची फिकर करा लागेल ना जराशी. करा त्याची फिकर करा, दे त्याला नाश्ता आणून एखादी प्लेट. हो हो आता बाई आणतो ना, आणू ना बापूजी तुमच्यासाठी.
बरं वहिनी ठीक आहे, घेऊन या मग एखादी प्लेट पोहे. आणि थंड नका आणू फक्त बा, गरम आणजा.
हो आणतो. बरं बा, आमची बहीण भाऊ असं राहते घरातली कहाणी. आता उद्याच्या भागात भेटू आपण, उद्या दाखवू आता काय काय नाही तर परीची हकीकत. तसं माहीत पडलंच तुम्हाला आता प्रिन्सची काय हकीकत आहे तर. असंच पाहत जा आमचे व्हिडिओ, रोज पाहत जा, आमच्या व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जा. सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंट पण करत जा आणि हाईप देत जा. तर मोहिनी तुमच्या कमेंटची खूप वाट पाहते, कमेंट खूप आवडते मोहिनीला तुमच्या. आणि आता पहा असं राहते बाबा घरातली गोष्ट. आता हे तर तुम्हाला माहीतच असेल. आता हे रोजच्या कहाण्या जाणून घ्यायसाठी रोज भाग पाहा लागते. भेटू मग आता आपण उद्याच्या व्हिडिओ. तोपर्यंत मोहिनीला द्या आता तुम्ही रजा. ठीक आहे मग, बाय बाय, धन्यवाद.